काय ताय दादा, घर खरेदी करायचं बघतात, घर पाहिजे, अहो बजेटमध्ये पाहिजे, बारा तेरा लाखाच्या आसपास पाहिजे, तर हा जो व्हिडिओ असणार आहे हे तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणारा असणार आहे. कारण की तुम्हाला कमी बजेटमध्ये, अहो वन बी एच के असू द्या, टू बी एच के असू द्या, अहो फ्लॅटचं बोलत नाही मी, इंडिपेंडेंट घराबद्दल बोलतो. तर हा व्हिडिओ बघायला विसरू नका, संपूर्ण बघायचे. नवीन आले असाल ना चॅनलला सबस्क्राईब बटन दाबवायला पण विसरायचं नाही. एक एक तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी इथंच दिलेली आहे. व्हिडिओ बघून संपर्क करायचे. हा डायरेक्टली एक एक माहिती तुमच्यासाठी इथं सादर करणार आहे. व्हिडिओ बघायचं, संपूर्ण माहिती घ्यायची आजच्या या प्रॉपर्टीची. अहो जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मित्रांनो, मंडळी आणि बंधू बहिणींनो, अहो तुमच्यासाठी एक एक माहिती आज इथं देणार आहे. व्हिडिओ बघायला लागणार आहे, संपूर्ण एक एक डिटेल, एक एक माहिती तुमच्यासाठी इथं उपस्थित करणार आहे. मी कासिम शेख आणि तुम्ही जे बघता तेच आपले आवडते लाडके अहो एकमेव Pune property views real estate हे चॅनल आहे, सादर करीत आहे एक एक प्रॉपर्टीची माहिती इथंच तुमच्यासाठी या चॅनल वरती. तर काय कसं आहे, बरं आहे ना? खूप दिवसानंतर तुमची आणि आमची इथं भेट झालेली आहे, बरोबर ना? कारण की हल्ली Pune Property Views वरती रिअल इस्टेटचे व्हिडिओ खूप खूप म्हणजे खूप कमी येऊ राहिलेले. काय कमी येऊ राहिलेले सगळं सांगतो मी तुम्हाला. बरं, एक एक महत्वाची माहिती ही आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बरेचशा अशा वेबसाईट आहे तिथं डायरेक्टली म्हणतात किंवा व्हिडिओ चालतात की मालकांचे नंबर देणार आहे, ते खरं असतात का? मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून एक प्रश्न आहे माझा की हा जो माझा व्हिडिओ आहे, हे माझे युट्यूब चॅनल जे आहे, तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे तर तेवढं मला कमेंट करून बोलून टाका. ओके, अहो कमेंट करून सांगा मला. थोडस कसं होतं, इकडं तिकडं होऊन जातात शब्द, पण शब्दांना उत्तर भेटत राहतं ना आपल्याकडं. बरेचसे लोक माझे जे काय मला असं वाटतं की एवढे कॉल चालू झालेले हल्ली की जे दहा लाखाचे, वीस लाखाचे, कोण कोण तर म्हणतं की वीस हजार रुपये गुंठ्यामध्ये तुम्ही जागेच्या ऍड टाकले, कोण कोण तर म्हणतं की एक लाख रुपये एकरीने तुम्ही जागेची ऍड टाकलेली राव. म्हणजे लोकांना एवढ्या विनंत्या करून सुद्धा लोक दहा वेळा कॉल करणार पण एक वेळ जाऊन तो व्हिडिओ बघणार नाही. ही माझी चूक नाहीये, त्या लोकांची चूक आहे की जे टायटल बघून बोलत राहतात. आणि काय असे म्हणजे चमत्कारी टायटल लावलेले तिथे दोन रुपयामध्ये Row House विकायचं दाखवलेलं आहे, पण तेच लोक मला बोलतात की अरे शेख भाऊ, तुमचं नाव कुठंतरी ऐकलेलं आणि तुम्ही दोन रुपयामध्ये कसं काय Row House दाखवतात. मी म्हंटल राव कमाल झाली. त्या दोन रुपयाच्या रो हाऊस बद्दल मी एक एक डिटेल तिथं दिलेली आहे. का मी लगेच तुम्हाला दोन रुपयाचं Row House देऊ शकतो का? ते म्हणतात नाही. मग कसं काय राव, तुम्ही जाऊन तर बघा ना. आता तो व्हिडिओ जुना झाला असणार आहे. तसंच वीस हजार रुपये गुंठ्याची किंवा एक लाख रुपये एकरीची जागेची जाहिरात, काय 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 भरून बरीचशा तिकडं माहित्या दिलेले, पण लोक काही बघत नाही व्हिडिओ. बरोबर ना? माझी चूक आहे का तुम्ही सांगा. मी तंतोतंतोची माहिती देणारा मनुष्य आहे, आहे का नाही बोला. मी सांगत असतो आपल्याला, बरेचशे लोकांना एक एक माहिती देत असतो, पण लोक काही ऐकत नाही. त्यामुळं मी स्टार्टिंगलाच बोलत असतो की व्हिडिओ बघा, माहिती घ्या, एक एक डिटेल सांगत असतो, पण लोक काही माहिती ऐकत नाही. कारण की आम्हाला दिसून येतो की लोक किती मिनिटापर्यंत कुठला व्हिडिओ बघतात. बरोबर आहे का चुकीचं आहे तुम्ही सांगा. मी काही खोटं फ्रॉडगिरी करायला नाही आलेले. एवढं साडेतीन चार हजार व्हिडिओ झालेले आहे, एक एक चॅनल व्हायरल झालेले, त्यांचे फक्त किती शंभर दोनशे व्हिडिओ मध्ये त्यांनी एक एक दोन दोन लाख गाठलेले. पण इथं राव चार हजार व्हिडिओ टाकून सुद्धा किती व्ह्यूज आलेले, बरेचसे व्ह्यूज आलेले, पाच पाच लाख व्ह्यूज गेलेले, पण सबस्क्राईब लोकांनी केलंच नाही. एक एक हा मोठा प्रश्न आहे. ज्यांच्या इथं काय नाही तिथं दोन लाख, पाच लाख, दहा लाख त्यांचे सबस्क्राईब झालेले. पन्नास व्हिडिओ टाकून, शंभर व्हिडिओ टाकून, भाऊ इथं माणसानी चार हजार, साडेतीन चार हजार प्रॉपर्टीचे व्हिडिओ टाकले आणि या चॅनलला लोकांनी काय सबस्क्राईब केलं ना. फक्त म्हणजे इथं येतात लोक, मालकाचा नंबर घ्यायचं, सुटून जायचं, असं करत राहतात. आणि बरेचसे असे चॅनल आहे ते फेक फेक बोलत असतात, तिकडं फटाफट फटाफट जाऊन सबस्क्राईब करतात. कमाल झाली का नाही बोला तुम्ही. अहो ताई दादा, एवढ्या वर्षापासून मी देत होतो, सांगत होतो आणि रोज दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकायचं मी, आणि ते पण मालकांच्या नंबर बरोबर टाकायचं. बारा लाखाचा असू द्या, वीस लाखाचा असू द्या, तीस लाखाचा असू द्या, कुठला पण घराचा व्हिडिओ टाकून द्यायचा, ऍड्रेस सोबत मालकांच्या उपस्थित सोबत टाकायचं मी, मालकांचे नंबर पण स्वतः जायचं, रिक्षा असू द्या, बस असू द्या, त्यांनी धावपळ करत करत जायचं, तुमच्यासाठी व्हिडिओ आणायचा. आणि लोकांना खूप विनंती करायची की ताई दादा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. नाही, डायरेक्टली मालकांनाच कॉल करत बसायचे लोक.
मग मी म्हटलं की आता लय झालं, ह्याच्यावरती चार चार हजार व्हिडिओ आपण पोस्ट केलेले, लोकांच्या बघायला गेलं दोनशे आणि तीनशे पाचशे व्हिडिओमध्येच लोकांनी पार पाच पाच दहा दहा लाख सबस्क्रायबर तयार केलेले आणि आम्ही इकडं चिगळत बसलो, चिंगम सारखं चिंगम सारखं खात बसलो, नुसते व्हिडिओ कष्ट नुसते कष्ट करत बसलो, काय आउटपुटच निघेना. म्हणून मी म्हटलं की लय झालं, आता इकडे व्हिडिओज टाकणं बंद करू. महिन्यातून एक चार व्हिडिओ पाच व्हिडिओ पण टाकलं ना लय झालं, जास्त व्हिडिओ टाकतच नाही बसायचं. प्रॉपर्टीची माहिती द्यायची, थोडक्यामध्ये द्यायची, शॉर्टकट व्हिडिओ जे असतात ना रील्स वगैरे त्याच्यामध्ये द्यायची. आणि आपण जे विचार करत होते की तुमचे पैसे दोन पैसे वाचणार, एजंट ब्रोकर तुमचं काय म्हणतात ना प्रॉब्लेम होत राहतो ते वाचणार, लोकांचा आपण हिताचा विचार करायला गेलं पण आपल्या इकडं खिशाचाच दिवाळा निघून गेला. एवढा म्हणजे अहो एवढं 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 ह्यांनी जायचं, मी खरं बोलतो खूप स्वतःचा टाइम लावून कष्ट करून एवढं, पण लोकांनी काय सपोर्टच केला नाही. आता हे पण जेवढे सबस्क्रायबर झाले खूप कष्ट करूनच ते सबस्क्रायबर बनवलेले. आता ताई दादा हा व्हिडिओ बनवण्याचा मेन मकसद, मेन उद्दिष्ट हे होता की दहा लाखामध्ये, वीस लाखामध्ये, पन्नास लाखामध्ये भेटणार घर, झोपडपट्टीमध्ये भेटणार, हे लक्षामध्ये ठेवा. नागपूर चाळा येरवडा सारख्या झोपडपट्टीमध्ये, शिवाजीनगर त्या झोपडपट्टीमध्ये भरपूर असे आहे एरिया, लोकेशन आहे. जिथं भारी एरिया असतं, हिंजवाडी असतं, तिथं बाजूला स्लिम एरिया पण असतो, झोपडपट्टीवाला पण एरिया असतो. हे लक्षामध्ये ठेवा. असं नाही की पुण्यामध्ये भेटत नाही बारा लाखाला वीस लाखाला, अहो सिटीमध्ये पण भेटतात, पण लीगल असतात का अनलिगल असतात त्याची माहिती मी एक एक व्हिडिओमध्ये देत असतो. देत असतो का नाही तुम्ही मला सांगा. मी एक एक डिटेल तंत तंतोची माहिती देण्यामध्ये एक्सपर्टच झालेली, बरोबर आहे का नाही? पण लोक काय एवढे व्हिडिओज बघत नाही, एवढं आठ आठ मिनिटं बनवलं तर मग लोक काय बोलतात, कासिम भाव शॉर्टकटमध्ये मालकांचे नंबर देत जावा, एवढं कशाला पसारा करत बसतात. तर त्या लोकांना सांगतो मी की मी तुमच्याकडून एक रुपया पण घेत नाही, मालकाकडून पण घेत नाही. आता व्हिडिओ लॉंग बनवायला लागलं तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला त्रास होतो. अहो दोन पैसे ह्या पोटाला तर भेटू द्या, बरोबर आहे का चुकीचं आहे? नाही देणार तर मग कसं काय होणार हो? सगळं तुम्हालाच पाहिजे का? आम्हाला काय लागणार नाही का? काहीतरी कुठून तरी यायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा. दोन पैसे चार पैसे, बरोबर आहे का नाही? नाही यायला पाहिजे का सांगा, नाही घेऊ आपण, बरोबर आहे का नाही? अहो लोक काय म्हणतात ना, सायकलीवर पण नाही आणि गाढवावरती पण नाही आणि पाय पाय पण चालायला देत नाही, असं झालेली गोष्ट. खरं आहे का चुकीचं आहे?
मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की डायरेक्ट मालकांचे नंबर द्यावं, प्रॉपर्टीचे व्हिडिओ मी बनवायला पाहिजे, तर सपोर्ट करावं. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views सोबत. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.